नाही रेकॉर्ड नाही ना. कविता तेवढीच एक आठवण.
कविता ह्या मनुष्य जन्मात अर्थ नाही.
आता जाऊस तर उशीर होईल तुम्हाला.
काय हॉस्पिटल असताना काय एन्जॉय केला, काय पेशंट लोक.
डायरेक्ट ST का आता बदलत जायचं?
आता तेच बदला इथं कितीला आहे विचारायचं, डायरेक्ट गाडी भेटते का वडूज?
हा, डायरेक्ट.
जर नसली तर मग फलटणपर्यंत जायचं आणि फलटणात डायरेक्ट किती वाजता येते बघायचं.
हो.
नाही, सारख्या गाड्या असतात. कुसेगाव पळ आहे ना.
असते तर राहते आज येताना कुठं आली का गाड्याच नाही.
फलटणपासनं गाडीची करायची.
नाही अहो, गाड्यांचं पहिल्यासारखं नाही राहिलं आता.
नाही लय पहिल्यासारखं नाही राहील.
बरं का, फलटणपासनं गाडी आहे तुम्हाला, तिथनं नाही.
काय कवारीच आपलं एखादा घेऊन येत असेल.
सोपं लांबच जातं कोणी उशिरा जायचं असं म्हणलं
इथून बघा की ST किती, इथून बघा की ते ST bus time table असतं, त्याच्यावर कळतं.
कशी बघायची?
आजकालची पोरं लय हुशार झालेत. आपल्या जी मोबाईलमधलं कळतंय त्यांना कळतंय.
कविता आता ये एका दिवशी.
कलर फक्त वेगळा आहे दादाचा आणि माझ्या मोबाईलचा.
बर का, एक दिवशी ये मला भेटायला शेवटचं म्हणून.
नंबर चेंज केला का तुम्ही?
ब्लॅक आहे तर नाही, तोच आहे की.
बर का कविता, एक दिवशी मी एका दिवस मेलो तर आठवणीने नक्की ये.
तुम्ही मग
काय रे देवा.
ते असलं रोजचं असलंच बोललंय रोजचं. एक दिवस सुद्धा नाही.
आठवणीने ये, त्या दिवशी म्हणू नको मला काम आहे म्हणून.
अरे देवा, आता काय खरं नाही. मग मी याचीच नाही बघा सध्या दादा, असं म्हणल्यावर खरंच नाही येणार काही म्हण.
कामातनं वेळ काढून ये मला.
हो, पण वेळात ना वेळ काढून येणार, पण तुम्ही जगा तरी येणार, नाही तर येत नसती मी. येऊन काय करू? तुम्ही नसल्यानं काय यायचे? असल्याने ठीक आहे की माणूस हाय म्हणून येतंय, नसल्यावर
हा, बरोबर आहे की, बरोबर आहे की.
आता तो आम्ही निंबाळकराला या या म्हणलं तरी येतात का? येते का दादा? मग
एकदा ते नातं जोडलेलं कधीही वाया जात नाही.
नाही
आणि मी दिलेला शब्द कविता, पुरंदरे मॅडम घेतले पेशंट लोक काय माझ्या प्रेम करतात, अजूनही तेवढेच लेडीज लोकांचे नंबर सेव्ह आहेत. दादाशिवाय बोलत नाही तर सगळे लोक नाव काढतात, येडं म्हणून काढतात का, काहीतरी मी कमावले म्हणून काढतात ना.
बोलत म्हणूनच
ही तर सकाळ दादाशिवाय बोलणं नाही, किती छान बोललं, किती कमावलं मी. वायपाट नाही कधी कोणाला बोलावं, वाईट वाक्य बोलायचं नाही.
तुमच्या तुमच्या तिथनं खटावला गाडी जाते का ST?
जाते की.
हां, मग त्या गाडीने जा. वडूज खटाव ना,
हा,
शेवट वडूज.
लांब लय पण.
लय लांब आहे, लय लांब.
बाटली भर बाय माझी तेवढी.
ही कुठली पाण्याची पाईप?
फिल्टरची.
ती फिल्टरची फिल्टरची.
फिल्टरचं फिल्टरचं पाणी.
ते तिथलं आधार कार्ड निघलाय ना,
ते निघालंय ना नळीचं
हा,
तेव्हा ते गळायला लागलं साकी.
निघालंय.
चांगलं काम करायचं. दोन्ही पोरीच्या लग्नात मी येणार, दोन्ही पोरीच्या लग्नात येणार, पाठीमागं उभा राहणार.
येणार म्हणजे यावंच लागेल.
तू जर मान दिला तर, तू जर विसरले तर नाही येणार मी.
देणार तर नाही नाही येणार येणार की.
हां,
आपली एक पोरगी वडूज मध्येच द्यायची, टेन्शन घेऊ नका.
हां, भावाच्या पोराला का कोणाला?
चांगलं आहे की उलट
आम्ही जिथे राहतो तिथल्याच गावात द्यायची.
चांगलं बघून दे. पण
हा.
पोरी दिसायला सुंदर येतं. आता तर किती मोठी पोरगी छान नटीसारखी दिसते पोरगी. फक्त निंबाळकर असायला पाहिजे होता. कसं का असाना, पेताडा का असाना, कविता नवरा ते नवराच असतो.
होय.
हो का, आमची सानू आली, काय करायचं, गेली पळत.
जास्त थोडंसं कडक होता.
7-8 वाजते मला जास्त.
हो, तेच की थोडंसं
निंबाळकर कसं का असाना पण लय चांगलं होतं बिचारं, गेलं बिचारं.
चांगला माणूस होता.
हो कविता, कोणी राहणार नाही, सगळे जाणार एक एक ना एक एक दिवस. फक्त एक आठवण चांगलं होतं. आणि तर्कीट स्वभाव होतो, त्याला आवडत नव्हता अजिबात, कुणासंग बोललेलं कुणासंग नाही.
नाही नाही, ते लय वेगळा माणूस.
माझ्यावर लय त्यांचा विश्वास.
डबं दोन बऱ्या घेऊन आलता, शीतच बिचारा उभा राहिला.
मला आणलं होतं डब मी दिलं ना बिर्याणी त्यांना, कालवण मटणाचं.
हा.
सानू आमची मेनकाय मेनका.
ते
काय चार पाच करून जातो तरी पाचाला उठतो. आम्हाला दिनभराचंच पाहिजे, झोपच येत नाही का पहिले कामं केलेले, झोपच येत
नाही झोपायचं आणि झोपून काय परत रात्रीचं कुठं जायचं?
झोपच नाही. झोप म्हणजे दळिंद्री असते.
हा.
आणि चष्मा कधी लागला?
चष्मा कधीच लागलाय.
अगं भाव बोलत नाही म्हणलं, मला नावाला वाटते असं काय भावाचं मोठं, भावाने उलटा आधार द्यायला पाहिजे होता.
नाही नाही, भाऊ बोलत नाही, भाऊज बोलत नाही कोणी. हा.
पण तुला शेवटने वहिनी आणि तुझा तुझा भाऊच होईन, माझा शब्द आहे.
अगं ज्योती उठलं का नाही?
आली रिक्षा आली.
आले का तुझ्या?
ज्योती आहे.
कविता, सावकाश जा व्यवस्थित. हाया झोपली.
हा.
सावकाश जा व्यवस्थित, आठवण ठेव.
होय.
मला कधी बरं बरं नसलं तर नक्की ये भेटायला.
बघ कविता चाललं बघ.
येणार मला उलटा.
कविता आली आहे, भेटा ये.
हां.
झोपली ती.
ती काय आत बघ उठली आहे. येऊ दे की गाठ घेऊन जाईल.
कविता तेवढीच आठवण असती. आठवायसाठी किती मी फोन केलं मग.
आली रिक्षा.
अगाय कुंकू लावतात का?
तिला नाही लावायचा. ए, तिला लावायचं नाही.
गुलाल लाव.
गुलाल लावू का?
तुलाच माहिती आता.
कुकू लावतात की,
लावते.
लाव लाव लाव, काय नाही होत काय.
कुकू लावतात की. खाली लावायचं असतं, वर लावायचं असतं.
वर लावायचं नसतं हे मला पटलं बघा.
खाली लावायचं असतं,
हो, पाया पडते.
वर लावायचं नाही. जरा बाबा.
असं.
शंभू, मोबाईल ठेव खाली.
वहिनीला लावा की तुम्ही.
हा.
काय आले नाही.
आली.
तुझ्या नवऱ्याला घास ठुला का?
हा.
त्या घास ठुल्या तर कावळ्याला काय का कुणाला कावळा येत नाही. हो.
हा.
आणि पेढा माझ्या खिशात दोन बाऱ्या पडला.
हा.
काय करू म्हणलं, पक्षी भांडू भांडू पक्षी आलेल्या का. आणि काय करा.
मी लावलं नाही हा.
ए, कुणाला कावळा शिवत नाही बाबा, पितराला कावळा नाही, पण त्याचं नशीब भारी.
हं. नशीब भारी.
शंभू, उठ ना पटकन.
माझ्या खिशात पेढं पडलं.
काय
जाऊ का?
हा, येऊ का म्हणायचं?
येऊ का?
हा, य.
तुमच्या पाया पडू का?
पड.
अयो.
सदैव चांगलं होईल तुझं, खूप श्रीमंत होशील, <laughs> सगळं चांगलं होईल.
असं असं उलट टाकू का?
नक्की य, जेव्हा मी मरण तेव्हा नक्की य.
संजय दादा, काय म्हणू का चांगलं मला तर जाती, नाही तर राहू द्या, मी जातच नाही.
ज्योती उठली का? हा.
राखी उलट.
हा, नक्की ये. त्या दिवशी म्हणशील मला काम आहे, हे आहे.
बसा संजय दादा, चांगलं बोला की. लग्नाला विग्नाला बोलवा पोराच्या बारक्या बारक्या.
बघू आता जावाची बात का.
अजून मोठ्या पुढं तपास तर बारकीशी करता का?
मामा, तिला स्टँडवर सोडा बर का, आणि इष्टीत बसून द्या. कविता, रुपाचा सासरा आहे.
हो अगं बाई.
हा, रुपाचा सासरा आहे. व्यवस्थित जावा मामा, स्टँडवर सोडा, मी फोन पे करीन पैसे. कविता, घरी गेल्यानंतर फोन कर आठवणीने.
हा.
आणि माझी साडी कुणाला देऊ नको, नेस आठवण म्हणून.
हो य, हो य, तुम्ही चांगलं राहा फक्त.
हो हो हो, काळजी घे.
हा, जाऊ का
हो हो.
बाबा?
हा. अशा रीतीने हे इथंच व्हिडिओ संपला.
शंभू.